CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौजे भायेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे 10 दिवसांपासून दलित वस्तीत पाणी नाही. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षतेमुळे तीन जणांचा निष्पाप बळी. नदीवर पाणी आणण्यासाठी गेलेल्या बौद्ध समाजातील एका महिलेचा व दोन निरागस चिमुकल्यांचा मृत्यू ही अतिशय दुःखद आणि मन हेलावून टाकणारी घटना आहे. ही दुर्घटना केवळ अपघात नव्हे, तर सामाजिक दुर्लक्ष, पायाभूत सुविधाची कमतरता आणि शासन व्यवस्थेतील अपयश याचे विदारक प्रतीक आहे. या घटनेमुळे संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या विरोधात रोष निर्माण झाला आहे. आजही समाजातील काही घटकांना सुरक्षित पिण्याच्या पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागतो, हे अत्यंत लज्जास्पद व असंवेदनशील वास्तव आहे. न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही, असे भीम आर्मी नांदेड यांच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
हा, गंगाला.
एक पहिली ज्या जागी लागली त्या जागीच बघा मग.
नाही, नाही, एक एक रुपया निघाला.
भगवान चोट आहे.
डाव्याला गळाला नाही.
गळाला नाही, डाव्याला आहे.
पैसा धरा.
मोबाईल.